नमस्कार, आपण कमळ या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. कमळ. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. कमळ हे सौंदर्य, पवित्रता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. कमळ हे अतिशय सुंदर आणि आकर्षक फूल आहे. गुलाबी, पांढरा, लाल, निळा अशा विविध रंगांमध्ये कमळाचे फूल आढळते. कमळाचे फूल पाणथळ किंवा दलदलीच्या ठिकाणी उगवते. कमळाचे पान पसरट असून ते पाण्यावर तरंगतात. कमळाची पाने आकाराने मोठी आणि गोलाकार असतात. कमळाचा आकार इतर फुलांपेक्षा मोठा असतो. कमळाचे फूल देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. कमळाच्या फुलांचा उपयोग पूजेसाठी, सजावटीसाठी आणि औषधांसाठी केला जातो.